हो बंधू, बंधू, प्रमाणपत्र त्यांनी असं जर दाखवलं तर आम्हाला समाधान. किसान मोर्चाचा, किसान मोर्चाचा, उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यांचा, उत्पन्न काढणाऱ्या
सर.
भारतीय जनता पार्टीचा जय जवान.
भारत माता की.
सगळ्या शेतकऱ्यांनी चांगली मेहनत केली. एकरी सोयाबीनचं उत्पादन एकरी पन्नास ते साठ सत्तर टन. या पत्रकारांचा सत्कार आपण पत्रकार.
गुच्छे द्या ना, गुच्छे द्या.
एक जुलै कृषी दिन, वसंतराव नाईक जयंती या निमित्ताने हिमायतनगर आणि हदगाव या परिसरातील उत्कृष्ट प्रगतिशील शेतकऱ्यांचा आज देवराज सोने मंगल कार्यालय येथे सन्मान करण्यात आला आणि ही परंपरा पुढे चालत राहील, जेणेकरून की सर्व शेतकऱ्यांनी याची प्रेरणा घ्यावी आणि जास्तीत जास्त उत्पादन काढावं आणि धैर्य खचून न घेता आपण शेती उत्पादनामध्ये अग्रेसर राहावं, हीच यामागची अपेक्षा आहे. परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, काय सांगा?
प्रथमतः मी बी जे पी सरकारचं मनापासून आभार करतो, कारण आजपर्यंत कोणत्याही पक्षानं शेतकऱ्याचा आजपर्यंत गौरव पुरस्कार दिलेला नाही, त्याबद्दल मनापासून आभार. फक्त सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की फक्त आम्हाला हमीभाव द्या आणि आम्हाला कर्जबाजारी होऊ देऊ नका, एवढंच बोलून मी माझं संपवतो.